मी Ejaz Allauddin Nakade, Kolhapur mutton chicken fish market असोसिएशनचा सदस्य आहे मी. आणि आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे आपल्या कोल्हापुरांचा हा हक्काचा दिवस आहे आणि कोल्हापूर हक्का दिवस आज दिसतोय आता मार्केटला. तुम्ही पत्रकार बंधू आलाय, तुम्ही बघताय गर्दी कशी आहे. सकाळपासून सात वाजेपासून मार्केट उघडलं आहे आपलं आणि मटणावर चिकना चिकनला आणि माशाला खूप गर्दी आहे. आज मार्केटला चिकनचे दर एकशे साठ ते दोनशेपर्यंत आहेत आणि मटणा दर हा सातशे वीस आहे. मटणा दर हा स्थिर असतो, काय ती असोसिएशन ठरवते तो दर स्थिर असतो, पण चिकन दर हा खालीवर होत असतो आणि माशाचे दर पण खालीवर होत असतात. आज अ, मार्केटला जास्त जो दाना मासा सुरमई मासा आहे तो सुरमई जवळजवळ सातशे रुपये ते आठशे रुपये किलो आहे आणि बांगडा जो आहे दोनशे ते सव्वा दोनशे रुपये किलो आहे काय, आणि जो झिंगा आहे तो चारशे ते पाचशे रुपये किलो पण आहे. पण गर्दी खूप आहे प्रमाणात आणि त्यामुळं आवक बी भरपूर झालेली आहे, माल पण खूप मागवला आहे.
कोल्हापूरकरांची एक्झॅक्ट एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मागणी कशाला आहे?
जास्त करून मागणी हा मटणावरच असते. काय एकतीस डिसेंबर हा मटणावर साजरा केला जातो कोल्हापुरात, मग नंतर चिकनचा नंबर लागतो. काय कोल्हापुरात हा तांबडा पांढरा रस्सा फेमस आहे, त्यामुळं कोल्हापूर हे मटणावर ताव जास्त मारतात. सकाळपासून मटणाला गर्दी खूप आहे.
काय सांगाल, दिवसभरात किती विक्री होऊ शकते? एकूण आकडेवारी कितीवर जाईल?
माझ्या माझ्या अंदाजे अ, कोल्हापूर शहरात किंवा कोल्हापूर मार्केटमध्ये तुम्ही धरला गेला तर जवळजवळ एक पाच हजार बकरी फस्त होती बकरी.
पाच हजार.
आणि तुम्ही चिकनचा जर अंदाज घ्यायला गेला तर तो टनामध्ये आहे. जवळजवळ कोल्हापुरात माझ्या अंदाजे, मी आमच्या असोसिएशनचा अंदाजे आहे तीस टन विक्री होते एकतीस डिसेंबरला. काय तीस टन हा चिकनची विक्री होते. आणि बकरी जो आहे तो नगावर म्हणून गणला जातो. जवळजवळ कोल्हापूर शहरामध्ये आपल्या तर एक पाच हजार नग बकरी विकली जाते.
माशाला काय मागणी आहे का एकतीस डिसेंबरच्या?
अ, माशाला तर आहे. मा कोल कोल्हापुरात कसं आहे, मासे खाण्याचा मी वर्ग वेगळा आहे.
काय दिवसभरात किती विक्री?
काय जे उच्चवर्णीय लोक आहेत आणि जो स्थानिक कोल्हापूरकर आहेत, जी अ, कोल्हापूरची जी जुनी रांगणी माणसं आहेत, त्यांनी जी त्यांना नदीचा मासा खूप आवडतो. कटला, मर, म पांडगा हे मासे त्यांना आवडतात, तर त्यांच्यावर मी मागणी भरपूर आहे. तर जवळजवळ आज माशाची पण विक्री अंदाजे एक एक पंधरा टनपर्यंत जाईल.
माझं बावडा कसबा रोडला सौरव हॉटेल आहे. माझ्या हॉटेलला सुद्धा मटन चिकनची चांगल्या प्रमाणात ऑर्डर आहे. आज मी मटन घ्यायला आलो आहे, पण इथं गर्दी बघितली तर सगळीकडे हाऊसफुल आहे. मटन चिकन मासाला सगळीकडे गर्दी वाढलेली आहे. तरी पण ह्या गर्दीतनं मी माझ्या हॉटेलचा व्यवसायाचा मटन मासा चिकन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने एकतीस डिसेंबरला सर्वांनी मी शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.